श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या म्हणजेच Ashwini Bhamre Vlogs या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत स्वामी समर्थांचा एक गूढ आणि अत्यंत प्रेरणादायी संदेश, श्रद्धा आणि संयम यांची ताकद. मित्रांनो, आपण नेहमी देवाकडे मागतो सुख, यश, शांती आणि पैसा, पण देव देतो त्यांचं वेळापत्रक आपल्याला दिसत नाही. आपण घाई करतो, पण देव कधीच घाई करत नाही. तो योग्य वेळ पाहूनच देतो. स्वामी समर्थ म्हणतात, देवावर विश्वास ठेवा पण संयम ठेवा. संयमाशिवाय श्रद्धा अधुरी असते. आपण संकटात असलो की ताबडतोब परिणाम हवा असतो, पण स्वामी समर्थ सांगतात, ज्याने वाट बघायला शिकलं तो जीवन जिंकतो. आता आपण एक कथा ऐकूया. व्हिडिओ स्किप न करता बघा. कथा ऐकण्याआधी व्हिडिओला लाईक करून घ्या आणि शेअर करा. कथा अशी आहे, एका भक्ताचा मुलगा आजारी होता. डॉक्टरांनी हात टेकले. त्या भक्ताने स्वामी समर्थांच्या पादुका घरात ठेवल्या आणि रोज म्हणायचा, स्वामी समर्थ मला काही नको, माझ्या लेकराला बरे कर. दिवस गेले, एक आठवडा, दोन आठवडे, पण काही फरक नाही. लोक म्हणाले, तू फुकट आशा ठेवतोस. पण त्या भक्ताने संयम सोडला नाही. त्याने फक्त एवढंच म्हटलं, स्वामी समर्थ आहेत ना, ते माझं ऐकतील. बघा, विश्वास किती महत्त्वाचा असतो. आणि एक सकाळ अशी आली, त्यांचा मुलगा हळूहळू उठून बसला. डॉक्टरही चकित झाले. त्या क्षणी भक्त रडू लागला आनंदाने, कारण त्याला उमगलं की श्रद्धा आणि संयम या दोन्हींचं मिश्रण म्हणजेच स्वामींची कृपा. स्वामी समर्थ म्हणतात, मी आहे ना, मग चिंता कशाची? पण आपण विसरतो की देवाला आपलं दुःख दिसतं, पण तो कधी कधी ते वाढवतो, कारण त्यातून आपण शिकतो.
देव संकट देतो म्हणजे आपल्याला तोडण्यासाठी नाही, तर मजबूत बनवण्यासाठी. जेव्हा परिस्थिती विपरीत जाते तेव्हा शांत राहा, डोकं शांत ठेवा, मन स्थिर ठेवा आणि मनोमन म्हणा, स्वामी समर्थ, माझं आयुष्य तुझ्या हाती आहे. हे वाक्य फक्त शब्द नाहीत, ते श्रद्धेचं कवच आहे, जे संकटांपासून आपल्याला सुरक्षित ठेवतं. कधी कधी आपल्याला वाटतं, मी एवढी प्रार्थना करतो पण काही होत नाही. पण लक्षात ठेवा, स्वामी समर्थ कधीच थांबत नाहीत. फक्त योग्य वेळ येईपर्यंत आपण तयार होत असतो. देवाच्या न्यायात विलंब होऊ शकतो, पण अन्याय होत नाही. म्हणूनच जेव्हा काहीच घडत नाही असं वाटतं ना, तेव्हा शांत बसा, स्वामींचं नाम घ्या. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तेव्हाच आतून आवाज येईल, बाळा मी सगळं पाहतोय, थोडा संयम ठेव. मित्रांनो, श्रद्धा म्हणजे फक्त नामस्मरण नाही, ती एक जीवनशैली आहे. ती म्हणजे प्रत्येक प्रसंगात शांत राहणं, देवावर पूर्ण विश्वास ठेवणं आणि प्रत्येक परिस्थितीत म्हणणं, जसं घडतंय तसं चांगल्यासाठीच घडतंय. स्वामी समर्थ सांगतात, विश्वास ठेवा, संयम ठेवा, मग चमत्कार तुमच्या डोळ्यासमोर घडतील. त्यांच्या कृपेने अंधारातही प्रकाश मिळतो, निराशेतही आशा मिळते आणि हरवलेल्या वाटेवर दिशा मिळते. मित्रांनो, जर हा स्वामी समर्थांचा संदेश तुम्हाला मनाला भिडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करा.
सबस्क्राईब करायला विसरू नका हां, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला अजून बघायला मिळतील. आणि तुमचा एक भावनिक कमेंट टाका, स्वामी समर्थ माझा विश्वास तुझ्यावर आहे. एक कमेंट नक्की करा. तुमचा प्रत्येक शब्द भक्तीचा दीप उजळेल. आणि पुढील व्हिडिओत आपण पुन्हा भेटू अशाच एका सुंदर प्रेरणादायी स्वामी संदेशासह. जय जय श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या. जय जय श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.